नमस्कार मित्रांनो, तर आज आपण अंडा कुर्मा बनवणार आहेत. त्याची रेसिपी खूप सोपी आणि साधी आहे, तुम्ही बघू शकतायत. आज आपण अंडा कुर्म्याची रेसिपी पाहूयात. मी ही अंडे उकडलेले आहे, सोलून घेतलेले आहे. त्याला लागणारे साहित्य: एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची, एक मोठा टमाटर ज्याचा मी पेस्ट करून घेतलेला आहे. हे ताजी दही आहे किंवा तुम्ही क्रीमही वापरू शकतात. कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे, आलं लसूणचं पेस्ट आहे. चला तर आपण त्याची रेसिपी पाहूया. तर मी इथं एक कढाई घेतलेली आहे, गॅस चालू केलेला आहे मी. ह्याच्यामध्ये 1 चम्मच तेल टाकायचं आपल्याला. तर हे आपल्याला कॉर्नफ्लॉवरचं पीठ आता ह्याच्यात टाकायचं आहे. कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकल्यावर टोमॅटो टाकायचे. बघू शकता ह्याला 1 मिनिट आपल्याला शिजू द्यायचे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला 1 चम्मच टाकायचा आहे, 1 चम्मच हळद, हे अंडा मसाला आहे, हा गरम मसाला आहे, थोडं मीठ मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आपल्या ह्या मसाल्याला 1 मिनिट झालेला आहे. आता आपण हे बंद करून, गॅस बंद करून खाली ठेवून घेऊया. हे इकडे मी दुसरीकडे घेतलेली आहे. आता मी गॅस चालू केलेला आहे. आता ह्याच्यात तेल टाकूयात. आपलं तेल तापलेलं आहे. आता मी हे 2 तांबडं पान आणि हे थोडं छोटा दालचिनीचा कुटका टाकत आहे. कांदा टाकणार आहे. कांदा लाल होत आले. आता आलं लसूण पेस्ट टाकूयात. मी ह्याच्यामध्ये थोडं कढीपत्ता टाकते, हिरवी मिरची टाकते. हे जे मसाला आपण तयार केला हे आता आपण टाकूयात. हे मसाला आपण टाकून घेतलेला आहे. आता मिक्स करून घेऊयात. आपला हे मसाला आता मिक्स करून झालेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये दही टाकूयात. दही जास्ती आंबट पण नको असायला, ताजी घेतली की ते जास्त आंबट नसते, त्यामुळे ताजी दहीचा वापर करावा तुम्ही कधी पण. आपण ही अंडी आता बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपण अंडी टाकूयात, मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकूयात. टाकून घेतलेलं आहे पाणी आपण. त्याच्यामध्ये आपण आता कोथिंबीर टाकूयात, मिक्स करून घेऊयात. 1 ते 2 मिनिट आपल्याला हे शिजून घ्यायचे. आता आपली ही रेसिपीला 1 ते 2 मिनिटं झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात. बघू शकता तुम्ही आपल्या भाजीला किती छानपैकी सुंदर कलर आलेला आहे. आपण आता गॅस बंद केलेला आहे.